अशा लक्षण असणाऱ्या स्त्रियांच्या घरात अवदसा कधीही येत नाही. पहिले लक्षण म्हणजे धार्मिक मार्गावर असलेली स्त्री. जी स्त्री दररोज देव आणि तुळशीची पूजा करल, दररोज देवा आणि तुळशीपाशी दिवा लावल, तिच्याकडून स्वयंपाक पूर्ण झाल्यावर प्रथम देवाला नैवेद्य दाखवला जाईल आणि नंतर सर्वांना जेवण वाढलं जाईल. अशा स्त्रियांमुळं घरात नकारात्मकता दूर होते आणि घरातील वातावरण पवित्र बनते. अशा वातावरणात राहणारं कुटुंब नेहमी आनंदी असतं. छोट्या छोट्या गोष्टी समजणारी, मानणारी स्त्री, नवरा तिच्यावर खूप समाधानी असतो. काही स्त्रिया दुसऱ्याकडे एखादी वस्तू आली की ती वस्तू आपल्याला मिळायला हवी अशी इच्छा ठेवतात. पण जर पती पत्नीचा हट्ट पूर्ण करू शकला नसेल तर त्याला चुकीच्या पद्धतीने पैसे कमवावे लागतील. शिवाय संपूर्ण कुटुंबाला त्याचे कठोर परिणाम भोगावे लागतील. म्हणून जी स्त्री समाधानी असेल आणि तिच्या गरजा मर्यादित असतील तर त्या गरजा पूर्ण करण्यासाठी पतीला जास्त कष्ट करावे लागत नाही. त्यामुळे संपूर्ण घराचे वातावरण आनंदी राहते. स्त्रीमध्ये धैर्य व धाडस असावं. कोणत्याही परिस्थितीत असताना न डगमगता परिस्थितीला समोर जाण्याची ताकद स्त्रीमध्ये असायला हवी. कितीही वाईट परिस्थिती आली तरी स्त्री भक्कमपणे आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभी राहायला हवी. अशी स्त्री घरामध्ये असली तर वाईट परिस्थिती बदलायलाही वेळ लागत नाही. स्त्रियांनी राग करणं, अति रागवणं, चिडचिड करणं, कर्कश आवाजात बोलणं अशी लक्षणं ज्या स्त्रीमध्ये असू नये. जर स्त्री सारखी राग राग करीत असेल किंवा चिडचिड करीत असेल तर त्या घरातली शांतता निघून जाते. भांडण, वादविवाद होत राहतात. म्हणून स्त्रिया निमित्त शांत राहायला हवं. ज्या स्त्रिया प्रत्येक गोष्टी समजूतदारपणे समजूतदारपणे दाखवतात, जे आहे ते आहे, जे नाही ते नाही, शांतपणे विचार करून स्वीकार करतात, सर्वांशी गोड बोलतात, चांगलं बोलतात, त्यामुळं घर देखील सुखी व आनंदी राहतं. ती सर्वात समजूतदार असते. त्यांच्याशी आनंदाने बोलणं, त्यामुळं सर्व लोक तिच्या कुटुंबासाठी धावून येतात. जिथे कलश होत नाही, घरातील सर्व मंडळी एकमेकांना सुख सुखामध्ये राखतात, स्वच्छता पण पाळतात, अशा ठिकाणी सुख, समृद्धी आणि सफलता, सौंदर्य नांदत असतं. धन्यवाद.